कस पणाला लागणार. कासेगावकरांचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानात मित्रांनो कस पणाला लागणार. ड्रायव्हरचा बैला बैलांचा कस पणाला लागणार. आणि मित्रांनो, या मैदानात फक्त बैल पळून चालणार नाही, तर त्याला ड्रायव्हरसुद्धा त्याच तोलामोलाचा चलाक लागणार. आणि याच मैदानात अट्टेल ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग सर्वांनाच आकर्षित करून घेतलं या ड्रायव्हरनं. आणि त्यांच्या अट्टेल ड्रायव्हर होता चिक्या आणि अर्जुनच्या गाडीवर आणि चिक्या आणि अर्जुनच्या गाडीवर तुफान असं स्पीड लागले. आणि या गाडीनं मित्रांनो सुट्टा निकाल घेतला आहे वाऱ्याच्या वेगाने धावत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या ड्रायव्हरचा आज एक नंबर होणार का? चिक्या आणि अर्जुनला हिंदकेसरीचा मान मिळणार का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्कीच सांगा. चिक्या आणि अर्जुनला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चाल मग भेटाय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.